English Academy YouTube channel. Dear friends, today I'm going to explain you top trending English words born in 2025. मित्रांनो, आजच्या या लाईव्ह लेक्चरमध्ये आपण टॉप trending english words शिकणार आहोत, जे की नवीन आहेत आणि 2025मध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनेलवरती नवीन असाल तर मित्रांनो, चॅनेलला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट ही तुम्हाला मिळत राहील. तर पहा, यामध्ये जो पहिला जो शब्द आहे तो शब्द आहे टेक्सपेक्टेशन. कोणता आहे? टेक्सपेक्टेशन. टेक्सपेक्टेशन म्हणजे काय? मेसेज नंतर लगेच उत्तर येईल याची अपेक्षा. एक्सपेक्टेशन म्हणजे काय? मेसेज नंतर लगेच उत्तर येईल अशी अपेक्षा असणे. आणि मला वाटते जे काही जेवढे लोक किंवा आपण सर्वजणच जे सोशल मीडिया आहे, मग व्हॉट्सॲप असो, ट्विटर असो, इंस्टाग्राम असो किंवा फेसबुक असो, आपल्याला प्रत्येकाला अपेक्षा असती की कुणी जर मेसेज केला किंवा आपण मेसेज जर केला तर आपल्याला लगेचच त्याचं उत्तर भेटावं. तर यासाठी हे एक नवीन शब्द तयार झालेला आहे टेक्सपेक्टेशनचा. या शब्दाचा उच्चार आहे टेक्सपेक्टेशन. टेक्सपेक्टेशन म्हणजे मेसेज नंतर लगेचच उत्तर येईल अशी अपेक्षा. याची वाक्य पहा. My texpectation is too high. My texpectation is too high. My texpectation is too high. मी लगेचच रिप्लायची वाट पाहतो. My texpectation is too high. मी लगेचच रिप्लायची वाट पाहतो. Don't stress over texpectation. Don't stress over texpectation म्हणजे लगेचच मेसेज यायची अपेक्षा करू नका. Don't stress over texpectation म्हणजे लगेच मेसेज यायची अपेक्षा करू नका. Waiting creates texpectation anxiety. Waiting creates texpectation anxiety म्हणजे मेसेजची वाट पाहणं तणाव निर्माण करतं. मेसेजची वाट पाहणं तणाव निर्माण करतं. मित्रांनो, हा पहिला शब्द आहे आणि आतापर्यंत तुम्ही कधीच केव्हाच कुठे हा शब्द ऐकलेला नसेल, परंतु यापुढे तुम्ही हा शब्द तुमच्या दैनंदिन संवादामध्ये तुम्ही नक्कीच वापरू शकता. टेक्सपेक्टेशन. ओके, टेक्सपेक्टेशन म्हणजे मेसेज नंतर लगेच उत्तर येईल अशी अपेक्षा. यानंतरचा शब्द पाहूया आपण, तो आहे ब्लॉटवेअर. आता हा शब्द सुद्धा आपल्या आत्ताच्या घडीला किंवा आत्ताच्या पिढीला मॅच होईल असा शब्द आहे. ब्लॉटवेअर म्हणजे आपल्या सर्वांकडे मोठ्या प्रमाणात किंवा आपल्या प्रत्येकाकडे मोबाईल फोन्स आहेत आणि जेव्हा आपण एखादा नवीन मोबाईल घेतो तेव्हा त्याच्यामध्ये काही बाय डिफॉल्ट काही ॲप्स असतात. ओके, बाय डिफॉल्ट काही ॲप्स असतात, तर त्यालाच आपण ब्लॉटवेअर असं म्हणतो. ब्लॉटवेअर म्हणजे काय, तर जे बाय डिफॉल्ट असणारे जे काही ॲप्स आहेत त्याला काय म्हणतो आपण? ब्लॉटवेअर म्हणतो. म्हणजे अनावश्यक सॉफ्टवेअर जे नवीन मोबाईल किंवा संगणकामध्ये आधीपासूनच असतात, असे ॲप जे आधीपासूनच संगणकामध्ये किंवा मोबाईलमध्ये असतात. ओके, याचे वाक्य पहा. याचे वाक्य कोणते आहेत? तर याचे वाक्य आहेत, My new phone came with so much bloatware. My new phone came with so much bloatware म्हणजे माझ्या नव्या मोबाईलमध्ये खूप अनावश्यक ॲप्स होते. My new phone came with so much bloatware. माझ्या नव्या मोबाईलमध्ये खूप अनावश्यक ॲप्स होते. I deleted all the bloatware to free space. मी सगळं ब्लॉटवेअर हटवलं जागा मोकळी करण्यासाठी. मी सगळं ब्लॉटवेअर हटवलं जागा मोकळी करण्यासाठी. Bloatware slows down your system. Bloatware slows down your system. Okay, म्हणजे ब्लॉटवेअर तुमच्या सिस्टमची जी गती आहे ते कमी करतं. यानंतरचा शब्द आहे हँग्री. आता हा जो शब्द आहे हँग्री, हंग्री पासून बनलेला आहे. हंग्री म्हणजे भूक लागणे, हँग्री म्हणजे भूक लागल्यामुळे चिडचिड होणे. हँग्री म्हणजे भूक लागल्यामुळे चिडचिड होणे. याचा उच्चार पहा, हँग्री, भूक लागल्यामुळे चिडचिड होणे. I get hangry if I skip lunch. I get hangry if I skip lunch. जर मी लंच किंवा दुपारचं जेवण जर घेतलं नाही तर माझी चिडचिड होते. He was hangry after waiting 2 hours. He was hangry after waiting 2 hours. म्हणजे तो 2 तास थांबल्यामुळे त्याची चिडचिड होती. आणि चिडचिड कशामुळे होती? तर भुकेपोटी होती. भुकेमुळे त्याची चिडचिड होती. Never talk to a hangry person. Never talk to a hangry person. म्हणजे भुकेमुळे चिडचिड होणाऱ्या व्यक्तीला कधीही बोलू नये. भुकेमुळे चिडचिड होणाऱ्या व्यक्तीला कधीही बोलू नये. ओके, यानंतरचा शब्द आहे तो म्हणजे मायक्रो ब्रेक. मायक्रो ब्रेक याचा उच्चार पहा, मायक्रो ब्रेक. मायक्रो ब्रेक म्हणजे छोटासा ब्रेक. जेव्हा आपण कामात असतो, जेव्हा छोटासा ब्रेक घेतो, एक विश्रांती. Take a micro break every hour. प्रत्येक तासाला एक छोटासा ब्रेक आपण घ्यायला हवा. A 2 minute micro break refreshes you. म्हणजे 2 मिनिटाची जी काही विश्रांती आहे ती तुम्हाला रिफ्रेश करते. Micro breaks reduce stress. Micro breaks म्हणजे छोटासा ब्रेक हा आपला स्ट्रेस जे आहे, ताण जे आहे कामाचा, रिड्यूस करतो. यानंतरचा शब्द पहा, bed rotting. Bed rotting, bed rotting. Bed rotting म्हणजे काय? काहीही न करता दिवसभर बेड वर राहणे. काहीही न करता दिवसभर बेडवर राहणे. काहीही न करता दिवसभर बेडवर राहणे. याचं उदाहरण पहा, I spend Sunday bed rotting. I spend Sunday bed rotting म्हणजे माझा रविवार जो आहे तो रविवार कसा जातो, तर काहीही न करता तसंच मी बेडवर झोपलेला असतो. Bed rotting helps me reset. म्हणजे काहीही न करता केलेला जी विश्रांती आहे ती मला रिसेट करण्यास मदत करते. Some say bed rotting is self care. काही जणांच्या मते जे बेड रॉटिंग असतं ते सेल्फ केअर आहे, म्हणजे आपण आपल्यासाठी वेळ देतो. यानंतर आहे doom scroll fatigue. Doom scroll fatigue. Doom scroll fatigue म्हणजे नकारात्मक बातम्या सतत वाचून आलेली मानसिक थकवा. डूम स्क्रोल फटीग म्हणजे नकारात्मक बातम्या सतत वाचून आलेला मानसिक थकवा. ओके, आणि सरासरी हे आपल्या सर्वांसोबत होतं, कारण आजकालचे जे काही मीडिया आहेत, न्यूज आहेत, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ज्या निगेटिव्ह न्यूज आहेत किंवा नकारात्मक बातम्या आहेत त्या आपल्याला पाहायला किंवा ऐकायला मिळत आहेत. आणि यामुळे काय होतं की कुठे ना कुठेतरी आपल्याला एक नकारात्मकतेची भावना जी आपल्या मनामध्ये निर्माण होती. ओके, डूम स्क्रोल फटीग म्हणजे नकारात्मक बातम्या सतत वाचून आलेली किंवा आलेला मानसिक थकवा. After an hour of doom scrolling I felt completely drained. After an hour of doom scrolling I felt completely drained. एक तास सतत बातम्या वाचून मी थकून गेलो होतो. एक तास सतत बातम्या वाचून मी थकून गेलो होतो. ओके, डूम स्क्रोल, फटीग हे सर्व जे शब्द आहेत यापूर्वी तुम्ही कधीही ऐकलेले नाहीत. आणि पहा यापैकी तुम्हाला कोणता शब्द आवडतो तुमचा आणि कोणता शब्द तुम्हाला खूप खूप जास्त आवडतो आणि जो शब्द आवडतो त्याची काही वाक्य बनवून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तर पहा यानंतरचा जो शब्द आहे गॉस्टिड. गॉस्टिड. पहा इथं काय आहे ना की जनरली इथं यच आहे म्हणून जनरली याला आपण काय घोस्ट वाचतो, परंतु हे जे यच आहे, यच काय आहे तर सायलेंट आहे. ओके, यच कसं आहे तर सायलेंट आहे, म्हणजे यच चा या ठिकाणी उच्चार होत नाही. तर याला पहा इथं काय आहे गो, गो स्टिड, गो स्टिड, गो स्टिड. हे जे यच आहे, यच कम्प्लिटली सायलेंट आहे. गोस्टिड, गोस्टिड याचा अर्थ अचानक संपर्क तोडणे. ओके, अचानक संपर्क तोडणे. वाक्य पहा, He ghosted me after our first meeting. म्हणजे पहिल्या डेट नंतर किंवा पहिल्या भेटीनंतर त्याने अचानक संपर्क तोडला. He ghosted me after our first date. पहिल्या भेटीनंतर त्याने अचानक संपर्क तोडला. दुसरं वाक्य पहा, I felt hurt. I felt hurt when she ghosted me. I felt hurt when she ghosted me. तिने अचानक संपर्क तोडल्याने मला दुःख झालं. ओके, गोस्टेड हे घोस्ट नाहीये तर गोस्टेड, गोस्टेड म्हणजे अचानक संपर्क तोडणे. ओके, अचानक संपर्क तोडणे. हा शब्द कसा वाटला? आणि तुम्हाला जर हा शब्द आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये याचे दोन वाक्य बनवून तुम्ही पाठवू शकता. तर गोस्टेड, गोस्टेड म्हणजे अचानक संपर्क तोडणे. He ghosted me after our first date. पहिल्या भेटीनंतर त्याने अचानक संपर्क तोडला. I felt hurt when she ghosted me. Okay, तिने अचानक संपर्क तोडल्याने मला दुःख झालं. ओके, आतापर्यंत आपण कोणते कोणते शब्द पाहिले एकदा पहा.
तर पहा, आतापर्यंत आपण पाहिला गोस्टेड, याच्या पूर्वीचा doom scroll fatigue, okay, doom scroll fatigue, त्यानंतर bed rotting, okay, bed rotting. याच्यापूर्वी आपण मायक्रो ब्रेक पाहिला, हँग्री पाहिला, ब्लॉटवेअर पाहिला, टेक्सपेक्टेशन पाहिला. ओके, टेक्सपेक्टेशन, टेक्सपेक्टेशन हा शब्द तुम्ही परत परत उच्चारा डोक्यामध्ये आणि लगेचच यावरती काही वाक्य बनवा. ब्लॉटवेअर हा शब्द सुद्धा आत्ताच्या यंग पिढीला किंवा आत्ताच्या जी काही सिच्युएशन आहे त्याला लागू होणार आहे. त्यानंतर हँग्री हा सुद्धा, कारण प्रत्येकाला भूक लागल्यामुळे आणि वेळेवर जेवण न केल्यामुळे आपला चिडचिडपणा होतो. ओके, तर हा शब्द तुम्ही तुमच्या रोजच्या संभाषणामध्ये नक्कीच वापरा. त्यानंतरचा आपण पाहणार आहोत जो शब्द आहे तो म्हणजे बेड रॉटिंग, गोस्टेड, फिन्स्टा. फिन्स्टा हा शब्द जे आहे त्याचा अर्थ होतो खाजगी इंस्टाग्राम खाते, म्हणजे जे की फक्त जवळच्या मित्रांसाठी असतं. ओके, खाजगी इंस्टाग्राम म्हणजे प्रायव्हेट असतं ते, त्याला आपण फिन्स्टा म्हणतो. याचं वाक्य पहा, My finsta is just for my close friends. My finsta is just for my close friends. माझं फिन्स्टा फक्त माझ्या जवळच्या मित्रमैत्रिणींसाठी आहे. She post real photos only on her finsta. ती तिच्या खऱ्या फोटो फक्त तिच्या फिन्स्टावर शेअर करते. ओके, फिन्स्टा हा शब्द कसा वाटला, हा शब्द तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. फिन्स्टा म्हणजे खाजगी इंस्टाग्राम खाते, ज्याला आपण प्रायव्हेट म्हणतो, जवळ आपण ते काही मित्रांसाठीच फक्त ते असतं, ते फक्त जवळच्या मित्रांसाठी, इतर जे काही व्यक्ती आहेत त्यांना यामध्ये अलाउड नसतं. त्यानंतरचा जो आहे टॅबझायटी. पहा इथं टॅबझायटी, टॅबझायटी म्हणजे काय, तर मेसेज वाचून रिप्लाय का आला नाही याची अस्वस्थता. टॅबझायटी, टॅबझायटी, टॅबझायटी म्हणजे मेसेज वाचून रिप्लाय का नाही आला. म्हणजे आपण एखाद्याला व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवला आणि मेसेज पाठवल्याच्या नंतर आपल्याला समजलं की तो मेसेज पाहिला गेलाय, कारण त्याच्यावरती ब्ल्यू टिक आलेली आहे, परंतु आपल्याला आत्तापर्यंत रिप्लाय आलेला नाही आणि तो रिप्लाय न आल्यामुळे जे काही आपली मनस्थिती अस्वस्थ होते त्याला आपण टॅपझायटी असं म्हणतो. ओके, टॅपझायटी, टॅपझायटी म्हणजे मेसेज वाचून रिप्लाय का नाही आला याबद्दलची अस्वस्थता. तर याचं वाक्य पहा, याचं वाक्य कसं असणार आहे, तर याचं वाक्य आहे I am dying from tabxiety right now. I am dying from tabxiety right now. मला टॅबझायटीमुळे जीव गेल्यासारखं वाटते. मला टॅबझायटीमुळे जीव गेल्यासारखं वाटते. ओके, मला टॅबझायटीमुळे जीव गेल्यासारखं वाटते. यानंतरचं वाक्य आहे, Her seen message gave me tabxiety. तिने मेसेज वाचल्यावर पण रिप्लाय न दिल्यामुळे टॅबझायटी वाटली. ओके, टॅबझायटी म्हणजे काय, तर मेसेज वाचून रिप्लाय का आला नाही याची अस्वस्थता. एक मिनिट, कारण हे सर्व शब्द जे आहेत हे नवीन शब्द आहेत जे की 2024 2025 मध्ये इंट्रोड्यूस झालेले आहेत. नाही. यानंतरचा शब्द जो आहे क्लाउट. क्लाउट म्हणजे प्रभाव किंवा लोकप्रियता. क्लाउट म्हणजे प्रभाव किंवा लोकप्रियता. याचं वाक्य पहा, He gain a lot of clout after going viral. Viral झाल्यानंतर त्याला त्याची खूप लोकप्रियता वाढली किंवा व्हायरल झाल्याच्या नंतर त्याला खूप लोकप्रियता मिळाली. He gain a lot of clout after going viral. He gain a lot of clout after going viral. She uses her clout to support good causes. ती तिचा प्रभाव किंवा लोकप्रियता वाढवण्यासाठी चांगले काम करते. ओके, ती तिचा प्रभाव चांगल्या कामासाठी वापरते. She uses her clout to support good causes. ती तिचा प्रभाव चांगल्या कामासाठी वापरते. ओके, त्यानंतरचा शब्द आहे ड्राय टेक्स्टिंग. ड्राय टेक्स्टिंग म्हणजे कोरडा उत्साहहीन रिप्लाय करणे. He always replies with K, classic dry texting. तो नेहमी के म्हणून रिप्लाय करतो, पूर्ण dry texting. I hate dry texting, it kills the conversation. मला ड्राय टेक्स्टिंग आवडत नाही, गप्पा थांबतात. ओके, यानंतरचा शब्द आहे क्वाईट क्विटिंग. क्वाईट क्विटिंग म्हणजे आवश्यक तेवढंच काम करणं, जास्त नाही. क्वाईट क्विटिंग म्हणजे आवश्यक तेवढंच काम करायचं, एक्स्ट्राचं किंवा एक्स्ट्रा आवरचं काम नाही करायचं. Many employees are quiet quitting nowadays. आजकाल बरेच कर्मचारी क्वाईट क्विटिंग करत आहेत. He stopped working overtime. It's his way of quiet quitting. त्याने ओव्हर टाइम काम करणं थांबवलं, ही त्याची क्वाईट क्विटिंगची पद्धत आहे. ओके, क्वाईट क्विटिंगची पद्धत आहे. क्वाईट क्विटिंग, क्वाईट क्विटिंग म्हणजे आवश्यक तेवढंच काम करणं. यानंतरचा आणि शेवटचा शब्द आहे स्टॅन. स्टॅन म्हणजे एखाद्याचा प्रचंड मोठा चाहता असणे. ओके, चाहता असणे, प्रचंड मोठा फॅन असणे. I totally stan that singer. मी त्या गायकाचा जबरदस्त चाहता आहे. I totally stan that singer. मी त्या गायकाचा जबरदस्त चाहता आहे. They stan her for her confidence. लोक तिचे प्रचंड चाहते आहेत तिच्या आत्मविश्वासामुळे. I totally stan that singer. मी त्या गायकाचा जबरदस्त चाहता आहे. They stan her for her confidence. लोक तिचे प्रचंड मोठे चाहते आहेत कारण तिच्या आत्मविश्वासामुळे. ओके, तर ही काही नवीन शब्द होती जी आपण आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये पाहिली. यापैकी तुम्हाला किती शब्द आवडले आणि कोणते आवडले त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील म्हणजे उद्याच्या सेशनमध्ये. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट ही तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.